नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण उपवास स्पेशल रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे वरीच्या तांदळाची खिचडी. अगदी सोप्या पद्धतीने आणि मोकळी मोकळी, खायलाही चविष्ट आणि बनवायलाही सोपी, अगदी पाच मिनिटात होणारी रेसिपी कशी बनवायची ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. आज आपण उपवासाची खिचडी अगदी सोप्या पद्धतीने आणि घाई गडबडीत पाच ते सहा मिनिटात तयार होणारी अगदी पौष्टिक अशी रेसिपी कशी बनवायची ते आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी साहित्य पहा. इथे मी एक वाटी वरीचे तांदूळ म्हणजे भगरीचे तांदूळ घेतलेले आहेत आणि एक बटाटा असा मोठा साल काढून घेतलेला आहे. तीन ते चार हिरव्या मिरच्या ह्या आपल्या आवडीवर घ्यायच्या, मुठभर शेंगदाणे आणि चवीपुरतं मीठ, एवढंच साहित्य आपल्या खिचडीसाठी पुरेसं आहे. आणि आता आपल्याला मिरची, शेंगदाणे आणि मीठ असं जाडसर असं कुटून घ्यायचं. मिक्सरला जर लावलं तर एकदम असं बारीक होतं आणि असे मोठे मोठे शेंगदाणे जर दाताखाली आले तर मग चवीला असे मस्त लागतात, म्हणून खलबत्त्यात कुटायचं. हे पहा, आपलं कुटून झालेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला जाड जाड असं कुटून घ्यायचं. आता हे कुटून झालेलं आहे, तर आता आपण खिचडीची तयारी करूया. आणि कढईत मी दोन चमचे शेंगदाण्याचं तेल घातलेलं आहे. तुम्हाला हवं तर तूपही तुम्ही वापरू शकता. आणि आता तेल तापलेलं आहे, तर आता आपण त्याच्यात बटाटा फ्राय करूया. बटाटा दोन ते तीन मिनिट असा फ्राय करून घ्यायचा. एक ते दीड मिनिट फ्राय झालेला आहे, तर आता आपण हे कुटलेलं ही चटणी याच्यात घालायची. आणि तुमच्याकडे जर जिरे वगैरे खात असतील तर जिरे घालायचे फोडणीला. आमच्या भागात जिरे खात नाहीत म्हणून मी जिरे घातलेले नाही. ही चटणी याच्यात अशी मस्तपैकी मिक्स करून घ्यायची. चटणी तेलात फ्राय केल्यानंतर भाताला टेस्टही छान येते आणि भात असा जरा मोकळा मोकळा होतो. आता चटणी आणि बटाटाही मस्त फ्राय झालेला आहे, तर आता आपण याच्यात पाणी घालूया. आता ह्या वाटीने आपण तांदूळ घेतलेले आहेत, तर ह्याच वाटीने आपल्याला एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत, तर तीन वाट्या आपल्याला पाणी घालायचं.
आणि हा भात अगदी तीन वाटी पाण्यात मऊसूत असा शिजतो. तर आता ह्या पाण्याला आपण उकळी येऊन देऊया. खळखळ उकळी आल्यानंतर आता हे धुतलेले तांदूळ आपण याच्यात घालूया. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ तांदूळ धुवून घ्यायचे आणि मग याच्यात घालायचे. आता याला उकळी येऊ देऊया चांगली. आणि उकळी आली की मग मंद गॅसवर आपलं तीन ते चार मिनिट शिजवून घेऊया. आता मस्त खिचडीला उकळी आलेली आहे, तर गॅस कमी करायचा आणि झाकण वगैरे ठेवायची गरज नाही. असंच आता आपल्याला मंद गॅसवर शिजवून द्यायचं. आणि गरज जर लागलीच तर मधी असं पलटून पाहायचं, खालीवर करून पाहायचं, शिजले का कशी चेक करायची. हे पहा, दोन ते तीन मिनिट आपली वरीच्या तांदळाची खिचडी शिजलेली आहे. तर मी एकदा मधी खालीवर केली होती, तर आता पहा मस्त अशी शिजलेली आहे. हे पहा, हा बटाटाही मऊ शिजलेला आहे आणि तांदूळही मस्त शिजलेले आहेत. हे पहा, वरीच्या तांदळाची आपली खिचडी खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही खिचडी आणि ताक हे दोन्ही जर खाल्लं तर आपल्याला दुसरं काहीही खाण्याची गरज लागत नाही उपवासाला. पचायलाही हलकं आणि चवीलाही जबरदस्त.
आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.